Solar panel पाहू शकता तुम्ही, डिजिटल आहे पूर्ण. सूर्याच्या माध्यमातून सूर्याच्या किरणचा हेल्प घेऊन solar energy convert into mechanical energy, then after use. पाहू शकता विहीर, पाणी कमी आहे, मार्च महिना असल्यामुळे पाणी आटत आहे, पण झरे आहे, लाईव्ह झरे पाहू शकता तुम्ही. आणि याच्याही पुढं हे माझ्या शेतात हे सप्तपर्णी झाडे खूप दिसेल. त्यामध्ये इकडे पण पेरूची लागवड आहे, पेरू पाहू शकता तुम्ही. ह्याच्या पुढे आहे हे आहे वारलेली जी झाडं दिसत आहे, आता वारून आहे, पण वसंत ऋतूमध्ये ते बहरेल, हिरवगार होईल. हे सीताफळ आहे, पाहू शकता लागवड. हे तुम्ही पाईप पाहू शकता, यामध्ये मायक्रो इरिगेशन म्हणतात त्याला, ठिबक सिंचन. यामध्ये मायक्रो इरिगेशन, ठिबक ठिबक म्हणजे ठेंब ठेंब तळे साचे, अशा प्रकारे ठेंब ठेंब पाणी पडून तिथे पाण्याची बचत होते. यामध्ये आयोगांचं खूप महत्त्वाचं आहे ड्रिप इरिगेशन, मायक्रो इरिगेशनमध्ये. आणि याच्या प्रकारे इथे कापूस होते काढलेला आहे. आणि एक टावर आहे, या टावरच्या माध्यमातून इलेक्ट्रिसिटी पास होते. तुम्ही सूर्यास्त पाहू शकता परत एक वेळा, छान व्ह्यू दिसत आहे. असा व्ह्यू पाहण्यासाठी तुम्हाला फक्त शेतातच यावं लागेल, मोठ्या मोठ्या सिटीमध्ये हे दृश्य दिसणार नाही. झाड पाहू शकता वरून, शेत पाहू शकता आमचं, solar पॅनल. इकडला हा भाग दादांचा आहे, तो माझा आहे. पेरूची लागवड, सीताफळची लागवड, एक पाऊल ॲडव्हान्स शेतीकडे, तंत्रज्ञानाकडे जाण्याची एक न्यू टेक्नॉलॉजी शिकून ते अवलंब करून आपण एक डिजिटल शेतीकडे वळत आहे. पाहू शकता सीताफळला जे आहे हिरवगार येत आहे सीताफळ, आता येईल, पाहू शकता तुम्ही. सीताफळच आहे ना, हा सीताफळ आहे, पाहू शकता.